महाराष्ट्राला हादरवणारी घटना नांदेडमध्ये घडलेली आहे. होगी प्यार की जीत म्हणत मुलीनं प्रेतासोबत लग्न केलेलं आहे. नेमकं प्रेतासोबत लग्न का केलं, या मुलाचा नेमका खून का झाला आणि नेमकं प्रेम काय असतं, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आमच्या चॅनलवरती नवे असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवे नवे व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. तर आपण सांगत होतो की नांदेडमध्ये जी घटना घडलेली आहे ती अवघ्या महाराष्ट्राला हादरवणारी घटना घडलेली आहे. मंगेश पाडगावकर म्हणतात, प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं सेम असतं. प्रेमाची व्याख्या अनेकांनी केलेली आहे. प्रेमानं जग जिंकता येते, प्रेम असेल, मैत्री असेल, त्याग असेल, असे जे काही शब्द आहेत हे खरं तर जागतिक मान्यता पावलेले आणि जगामध्ये महत्वाचे शब्द म्हणून आपण यांच्याकडे बघत असतो. प्रेम म्हटल्यानंतर आपल्या समोर एक चित्र उभं राहतं स्त्री आणि पुरुषाचं. तर हे जे प्रेम आहे ते नेमकं प्रेम काय आहे? आईचं प्रेम असतं, स्त्री पुरुषाचं प्रेम असतं, प्रेम म्हणजे प्रेमच असतं आणि सर्वच अंगानं खरं तर ते पवित्र असतं. परंतु या प्रेमाचा अर्थ मात्र अलीकडे पिढीनं वेगळा घेतला की काय असं आपल्याला दिसून येतं. नांदेडमध्ये एका मुलीचं एका मुलावर प्रेम झालं आणि त्या मुलाचा खून तिथल्या तिच्या घरच्यांनी केला. नेमकं हे का घडलं? आपण पाहतोय की सध्या भारतामध्ये जातीच्या भावना ह्या अत्यंत प्रगल्भ होत असताना आपण पाहतोय त्या अधिक जाणीवा होत आहेत आणि मग ह्या जात जाणीवेतून हे जे काही प्रेम प्रकरण असतात ते खरं तर त्याचे रूपांतर हे एखाद्या खुनामध्ये होत असतात. 9 वर्षापूर्वी एक चित्रपट आला होता सैराट नावाचा आणि या चित्रपटामध्ये महाराष्ट्रातलं जातीय वास्तव आणि प्रेमाला येणारे अडथळे या संदर्भाने त्या चित्रपटामध्ये नागराज मंजुळे यांनी मांडणी केलेली आपल्याला दिसून येते. या चित्रपटाच्या नंतर आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये अशा अनेक घटना घडल्या ज्या घटनेमध्ये एका प्रियकराची हत्या होते तर कधी दोघांनी मिळून आत्महत्या केलेली असते. याच घटनेचा विचार केल्यानंतर मागच्या वर्षी आपण पाहिलं असेल, वर्ष दीड वर्षापूर्वी एक घटना औरंगाबाद आत्ताच्या संभाजीनगरमध्ये घडलेली होती. ती घटना अशी घडली की एका बौद्ध कुटुंबाने आपल्या मुलीवर प्रेम का केलं म्हणून त्या कुटुंबाने इतर कुटुंबाच्या एका युवकाची हत्या केली. आता ही जातीय खरं तर मानसिकतेतूनच हत्या आहे की आमच्यापेक्षा खालच्या वर्गानं आमच्या मुलीसोबत प्रेम करू नये, ही जी काही जातीय मानसिकता आहे ती महाराष्ट्रामध्ये आपल्याला कायम दिसून येते. आणि म्हणून आपल्याला लक्षात येतं की ह्या जात जाणीवेतून ज्या जात जाणीवा वाढत गेल्या आणि या जात जाणीवेतून मोठ्या प्रमाणामध्ये असे काही हत्ये आणि असे खुनाचे प्रकार घडताना आपण पाहतोय. नांदेडमध्ये काय घडलं किंवा नेमकं या मुलीनं प्रेतासोबत लग्न काय केलं आणि होगी प्यार की जीत म्हणत ती पुढे का आली, या प्रश्नांची उत्तर बघण्याआधी आंबेडकरवादी युवकांनी किंवा एकूणच युवकांच्या बाबतीमध्ये आपण पाहतोय तर विशेषतः आपण आंबेडकरवाद्यांचाच विचार का करतोय? कारण बऱ्याच वेळा खालच्या जातीतल्या मुलानं वरच्या जातीतल्या मुलीशी प्रेम करू नये असं म्हणून त्या मुलाच्या हत्या होत असतात. खरं तर या जात जाणीवा बघितल्यानंतर युवकांनी देखील काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. नेमकं युवकांनी काय केलं पाहिजे? आपल्या सर्वांना माहीतच आहे, महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये जातीची उतरण आहे आणि जात हे वास्तव आहे आणि जातीची उतरण आणि जात वास्तव असताना खालच्या वर्गातल्या आणि वरच्या वर्गातल्या मुलीसोबत किंवा मुलासोबत प्रेम करणं हे घरच्यांना आवडत नाही. आणि मग अशाच अवस्थेमध्ये आपण पाहिलं असेल की नांदेडमध्ये घटना घडली. मुलगा हा खरं तर बौद्ध समाजाचा आणि मुलगी एका उच्च समजल्या जाणाऱ्या तथाकथित उच्च वर्गातली होती आणि मग या मुलासोबत तिचं प्रेम झालं. आणि विशेष म्हणजे हा मुलगा जो आहे या मुलाचे त्या मुलीच्या भावासोबत चांगले संबंध होते. मुलीचे भाऊ किंवा त्यांचे कुटुंबीय हे एकमेकाचे मित्र देखील होते असं ती मुलगी आपल्या मुलाखतीत सांगताना आपल्याला दिसून येते. आणि मग या पार्श्वभूमीवर आपण पाहतोय की नेमकं हे आंबेडकरवादी युवकांसोबत होतं का किंवा बौद्ध युवकांसोबत होतं का किंवा त्यांच्या काय जबाबदाऱ्या आहेत का, या प्रश्नांची उत्तर शोधणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. खरं तर आपण पाहतोय की कुठल्याही जातीचा म्हणजे तो आंबेडकरवादी असावा किंवा तो बौद्ध असावा असं नाही, तर अनेक जी काही खालचा वर्ग ज्याला जातीची उतरण ज्याला खालचा वर्ग समजते अशा कोणत्याही वर्गातल्या व्यक्तीने वरच्या वर्गातल्या सोबत प्रेम करणं ही व्यवस्था मान्य करत नाही. हे जात वास्तव माहीत असताना देखील आंबेडकरवादी युवक यामध्ये का पडतो हा खरं तर अनेकांसमोर पडलेला प्रश्न आहे. सोशल मीडियामध्ये आपण पाहिलं असेल त्या मुलीनं प्रेतासोबत लग्न केल्यानंतर अनेकांनी खाली कमेंट्स केल्या आणि अनेकांच्या कमेंट्स ह्या खरं तर प्रत्येकाला जाणीव करून देणाऱ्या होत्या की प्रत्येकाने आपल्या आपल्या पायरीनुसारच वागलं पाहिजे. अनेकांच्या कमेंट्स अशा होत्या की तुम्ही नेमकं यांची हत्या करून तुम्ही काय साध्य केलंय. अनेक ठिकाणी मुलगा आणि मुलगी दोघालाही मारल्या जातं, परंतु बऱ्याच वेळा असं होतं की बऱ्याच वेळा ही मुलाची हत्या होते आणि नेमकी ती हत्या नांदेडमध्ये घडलेली आपल्याला दिसून येते. खरं तर या वास्तवाचं आपण भान ठेवलं पाहिजे की जात वास्तव आहे. आणि मग काही जण असेही म्हणू शकतात किंवा अनेकांच्या कमेंट्स अशाही आल्या की जर जात जाणीवा जर आपण ठेवल्या आणि जात ही वास्तव आहे असं आपण लक्षात ठेवलं तर मग प्रेम करायचं नाही का, हत्या करून नेमकं काय मिळतंय, जग प्रेमानं जिंकता येते आणि प्रेम हे प्रेम असतं, अशा अनेक गोष्टी आपल्या समोर येतील. परंतु वास्तव मात्र आपल्याला स्वीकारावं लागणार आहे की या देशातली जात जाणीव, या देशातली जातीय उतरण ही आपल्याला नाकारता येत नाही. आणि मग नाकारता येत नाही म्हणून प्रेम करायचं नाही का, असेही प्रश्न येतील. परंतु मला असं वाटतं किंवा आपल्या प्रेक्षकांसाठी एक महत्वाचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी युवकांना दिलेला संदेश खरं तर सर्वांनी लक्षात घेतला पाहिजे, सर्वच जात समुदायातील युवकांनी लक्षात घेतला पाहिजे. आपल्या सर्वांना माहित असतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
आणि मग याच याच्यातून आपण पाहतोय की बऱ्याच वेळा महाविद्यालयीन जीवन जगत असताना, महाविद्यालय असो किंवा गावागाड्यामध्ये अनेक वेळा प्रेम प्रकरणं घडत असतात आणि याच्यामध्ये बळी जातो तो खालच्या जातीचा समजल्या जाणाऱ्या एखाद्या युवकाचा, कधी कधी तर दोघांचाही बळी घेतला जातो. आणि मग या पार्श्वभूमीवर आपण पाहतोय की प्रज्ञाशील करुणा ही तथागताचं खरं तर जग प्रेमानं जिंकता येतं असं म्हणणारे, जगाला प्रेम वाटा म्हणणारे, मैत्री वाटा म्हणणारे तथागत बुद्धाचं जे काही तत्व आहे ते प्रज्ञाशील करुणेचं आहे. आणि हे प्रज्ञाशील करुणेचं तत्व खरं तर इथल्या मातीमध्ये रुजवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलंय, हे नाकारता येत नाही. आणि मग हे सर्व जर आपण बघत असू तर आपल्या काही जबाबदाऱ्या नाहीत का? इथल्या युवकांच्या काही जबाबदाऱ्या नाहीत का? का फक्त प्रेम हीच फक्त आपली जबाबदारी आहे किंवा तो आमचा अधिकार आहे किंवा प्रेम हे होतं, केल्या जात नाही असं म्हणून आपण त्याला नाकारणार आहोत का? तर पहिल्यांदा आंबेडकरवादी युवकांनी आपल्या जबाबदाऱ्या ह्या ओळखल्या पाहिजे. अनेक वेळा असं होतं की आई वडिलांचे संस्कार कमी पडतात का, हा देखील प्रश्न अनेक वेळा लोक सोशल मीडियामध्ये विचारत असतात. कुठल्याच आई वडिलांचे संस्कार कमी पडत नाही, कमी पडतो इथला युवक आपल्या जबाबदाऱ्या ओळखण्यासाठी. तो आपली जबाबदारी ओळखूनच नाही. त्याला जो मूलमंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, या मूलमंत्रामध्ये अशा कुठल्याही प्रकारचा मूलमंत्र बाबासाहेबांनी दिलाय का? पण बाबासाहेबांनी एक मात्र दिलंय की आंतरजातीय विवाह करा, परंतु ती मान्यता दोन्ही कुणी असली पाहिजे. जर ती का करा, तर इथे जात जी आहे नष्ट करण्यासाठी, जातीचा अंत करण्यासाठी हे करायचं आहे. परंतु एखादं कुटुंब तुम्हाला स्वीकारायला तयारच नसेल तर अशा आंतरजातीय विवाह होईल का, हा देखील प्रश्न आहे. आणि जर त्यांनी समाजाच्या विरोधात जाऊन तसा विवाह केला तर अशा हत्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून आपल्या जबाबदाऱ्या काय आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेली आपली जबाबदारी शिका, संघटित व्हा, संघर्ष करण्याची आहे, मग ही जबाबदारी आपण कुठेतरी नाकारतोय आणि भलतीकडे आपण जात आहोत का, हा देखील प्रश्न आपल्या सर्वांसमोर मला ठेवायचा आहे. दुसरीकडे आपण पाहतोय की आज मोठ्या प्रमाणामध्ये युवक, सर्व जाती धर्मातला युवक म्हणतोय मी, आज मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगारीकडे आणि व्यसनाधीनतेकडे वळलेला आहे. आणि मग ही जी काही गुन्हेगारी आणि व्यसनाधीनता आहे त्याच्याच पोटी कुठेतरी जन्माला हे तथाकथित प्रेम येतं, हे मुळामध्ये प्रेम नसतं. आणि मग हे जे काही त्या गुन्हेगारीतून येतं, हे जे काही आपल्या वागण्यातून येतं आणि मग आपण त्याला म्हणतो की हे संस्कार बरोबर नाही. परंतु आज प्रत्येक जात समुदायातल्या मुलीचं आणि मुलाचं हे प्रेम होतं, नाही अशातला भाग नाही. परंतु आपल्या काही जबाबदाऱ्या आहेत का? आपल्या आई वडिलांच्या काही आपल्यावर काही आपल्याकडून अपेक्षा आहेत का? त्यांची काही स्वप्न आहेत का? किंवा स्वतःची काही स्वप्न आहेत का? किंवा माझी काहीतरी जबाबदारी माझ्या कुटुंबाप्रती आहे का? ही जी काही जबाबदारी आहे, ही जबाबदारी इथला युवक कुठेतरी विसरून गेलाय. आणि म्हणून तुमचं प्रेम जे आहे ही व्यवस्था मान्य करत नसेल तर आपण आपल्या बाकी जबाबदाऱ्या पार पाडणं हे तितकंच गरजेचं आहे, कारण ती आपली प्राधान्यक्रम आपली जबाबदारी ती असणार आहे. आणि मग शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मूलमंत्र बाजूला ठेवून आज व्यसनाधीनतेकडे जाणारी पिढी असेल किंवा आज गुन्हेगारीकडे वळणारी पिढी असेल, या पिढीची जबाबदारी काय होती आणि ती कोणती जबाबदारी पाळत आहेत हे देखील आपल्याला नाकारता येत नाही. यावर देखील आपल्याला खरं तर विचार करणं गरजेचं आहे. आई वडिलांच्या स्वप्नांचा आपण विचार करत नाही किंवा त्यांच्या काही इच्छा आकांक्षाचा विचार करत नाही. जातीय जाणीवा तेव्हा संपतील. खरं तर कालपर्यंत आपण पाहत होतो ही अज्ञानातून जात घट्ट होती, आज खरं तर ज्ञानातून जात अतिशय तिची पाळेमुळे घट्ट होताना आपण पाहतोय. आणि अशा पार्श्वभूमीवर अशा हत्या होतात, तर तू आमच्या जातीचा नाहीस, तू खालच्या जातीचा आहेस म्हणून हत्या होते. संभाजीनगरला देखील अशीच हत्या झाली होती आणि त्या ठिकाणी म्हणून आपण असं म्हणतोय की जातीची जी उतरण आहे, प्रत्येकाला वाटतं माझ्या खालचा जो आहे तो माझ्यापेक्षा कमी आहे, तो माझ्यासोबत बसण्याच्या लायकीचा नाही, तो माझ्यासोबत विवाह किंवा एकूणच रोटी बेटी व्यवहाराच्या लायकीचा नाही. ही जी काही जात जाणीव लोकांमध्ये निर्माण झालेली आहे, यातून इथलं प्रेम आहे, हे प्रेम इथली व्यवस्था तुमचं प्रेम स्वीकारायला तयार नाही. आणि म्हणून युवकांनो, आपल्याच वेळीच जबाबदाऱ्या ओळखणं हे आपल्यासाठी खरं तर महत्वाचं असणार आहे, कारण ही व्यवस्था तुमच्या प्रेमाला स्वीकारणार नाही हे माहीत असूनही गेल्या कित्येक पिढ्या पिढ्या हेच चालत आलेलं आहे आणि यातून युवकांच्या हत्या होताना आपण पाहतोय. आणि म्हणून आपल्या जाणीवा किंवा आपल्या जबाबदाऱ्या काय आहेत आणि आपल्या आई वडिलांप्रती जबाबदाऱ्या काय आहेत, ह्या जबाबदाऱ्या देखील मुलांनी आणि मुलींनी ओळखणं अत्यंत गरजेचं आहे. ती मुलगी सांगत आहे की माझ्या भावाचे आणि त्या जो युवक आहे, जो त्या मुलीचा प्रियकर आहे, तो चांगला मित्र होता आणि चांगले मित्र असताना चांगल्या मैत्रीमध्ये त्याचंही कुठेतरी चुकलंय का, हा देखील आपण शोध घेतला पाहिजे. एखाद्याची हत्या करून हे सर्व संपत नाही, परंतु ह्या सर्व गोष्टीमध्ये आपल्याला पाहता येतं चांगले मित्र असताना आणि मित्राच्या बहिणीसोबत आपलं प्रेम झालं, त्यातून त्या मित्राला पटलेलं नाही आणि त्या दोन्ही अगदी दोन्हीकडून जर आपण पाहिलं तर गुन्हेगारी प्रवृत्ती कुठे येते का याचा देखील आपण शोध घेतला पाहिजे. आणि म्हणून आपल्या जबाबदाऱ्या आपण पार पाडत नाही, यातून असे प्रकार घडतात का हा देखील शोध घेणं हे खरं तर या वास्तवाचा शोध घेणं देखील आपल्यासारख्याचं हे कर्तव्य बनतं. आणि म्हणून भावानी आणि वडिलांनी मिळून माझ्या प्रियकराची हत्या केली, माझं प्रेम जिंकलं, माझे आई वडील हरले, असं 16 वर्षाची मुलगी जेव्हा म्हणते तेव्हा खरं तर महाराष्ट्र हतबल होतो आणि त्या मुलीकडे पाहतच राहतो. आणि ही मुलगी म्हणते की माझं प्रेम जिंकलेलं आहे, मला प्रेतासोबत लग्न करायचंय. आणि तसं घडतं सुद्धा. नांदेडमध्ये झालेल्या त्या हत्येमध्ये त्या मुलीचं प्रेतासोबत लग्न लावलं जातं आणि ती देखील प्रेतासोबत आपलं लग्न लावून घेते आणि आपल्या खरं तर प्रेतासोबत लग्न करून आणि काय भेटणार आहे हा देखील प्रश्न आहे. पण ती तरीही म्हणते की माझे आईवडील हरलेत, माझा भाऊ हरलाय, माझं प्रेम जिंकलंय. परंतु त्या आईवडिलांनी काय म्हणावं ज्या आईवडिलाचा करता धरता आणि तरुण मुलगा याच्यामध्ये गेलेला आहे. खरंच त्यांना ते त्या मुलीला भविष्यात स्वीकारतील का किंवा तिला पुढचं आयुष्य जगणं खरंच सोयीस्कर होणार आहे का? या सगळ्या गोष्टी गुंतागुंतीच्या आहेत. परंतु ज्यांचा मुलगा गेलाय त्यांच्यावर काय काय परिस्थिती ओढावली असेल हे देखील आपण आपल्याला बघावं लागेल. मग याच्यातून आपल्याला दिसून येतं की युवक कुठेतरी आपली जबाबदारी हरवत चाललाय. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संदेश युवकांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, तुमच्या जीवनामध्ये बाहेरचा कोण येऊन तुमचा बदल घडवणार नाही, तुमची उन्नती करणार नाही. आणि मग हा उन्नतीचा मूलमंत्र जर बाबासाहेबांना दिला असेल तर युवकांनी या जबाबदारीपासून दूर जाऊन या जबाबदारी याच्याकडे वळणं हे कुठेतरी चुकीचं होईल, कारण या देशातली जात व्यवस्था, धर्मव्यवस्था तुमचं प्रेम ओळखू शकणार नाही आणि तुमच्या प्रेमाला स्वीकारणार नाही. हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे. आणि मग अशातूनच त्या मुलीच्या प्रियकराची हत्या होते आणि ती मुलगी धाय मोकळून रडते त्या मुलासाठी आणि त्या प्रेतासोबत लग्न करते. खरं तर आपण पाहतोय इथं आईवडील चुकलेले नाहीत, ती मुलगीही चुकलेली नाही आणि तो मुलगाही चुकलेला नाही आणि ज्यांनी हत्या केली त्यांचीही काही चूक नाही. या देशातली जात व्यवस्था ही सर्व सर्व गोष्टीला कारणीभूत आहे. इथली धर्मव्यवस्था, जात व्यवस्था, इथली विषमता खरं तर या सगळ्या घटनेला जबाबदार आहे. आणि मग यातून एकच शिकायचं आहे, जाती व्यवस्था तुमचं प्रेम स्वीकारत नाही, तुमची उतरण ती मोडल्या जात नाही आणि जोपर्यंत उतरंड मोडल्या जात नाही तोपर्यंत अशा घटना घडतच राहणार. यातून एकच शिकावं लागेल की आपल्याला आपल्या जबाबदारीचं भान ठेवून खऱ्या अर्थानं उन्नतीचा मूलमंत्र बाबासाहेबांनी दिलाय तोच आपल्या उराशी बाळगून पुढे जावं लागणार आहे. ही व्यवस्था तुम्हाला स्वीकारणार नाही हे वारंवार सांगते. मग ती खैरलांजीची घटना असू दे, संभाजीनगरची घटना असू दे, नांदेडची असू दे की काही वर्षापूर्वी सातेगाव इथलं प्रकरण असू दे किंवा खर्ड्याचं नितीन आगेचं प्रकरण असू दे, या सगळ्या घटना तुम्हाला नाही स्वीकारणार ह्याच कायम सांगत असतात. आणि इथली जात व्यवस्था तुमचं प्रेम स्वीकारत नाही. आणि म्हणून मंगेश पाडगावकर जरी म्हणत असले प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं, ते सेम नसतं. इथली जात व्यवस्था तुम्हाला ते प्रेम सेम म्हणवत नाही आणि ते तुम्हाला स्वीकारत नाही. पण युवकांनी आपल्या जबाबदाऱ्या ओळखून वेळीच सावधान होऊन आपल्या आपल्या स्वप्नांच्या कडे खरं तर झेप घेतली पाहिजे आणि अशा घटना घडणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे. धन्यवाद.